आॅरगॅनिक अन्नपदार्थांचं मार्केट भारतात 2020 मध्ये 99 करोड पर्यंत पोचलेलं आहे. आॅरगॅनिक भाजीची भारतातील डिमांड वाढल्यामुळे आॅरगॅनिक शेती करण्याचं क्षेत्रफळ सुद्धा वाढलंय, पण तरीही सप्लाय पुरेसा नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्याला हेच माहित नाही की आॅरगॅनिक भाजी नक्की ओळखायची कशी. जैविक शेती किंवा बायोटेक्नॉलॉजी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कचऱ्याचं योग्य व्यवस्थापन या क्षेत्रात 25 वर्षांहून अधिक दीर्घ अनुभव असलेल्या तज्ज्ञ, खऱ्या अर्थानं समाजाचं कल्याण करणाऱ्या, योग्य मार्गदर्शन करणाऱ्या अशा मंजुश्री तडवलकर आपल्याला इथे लाभलेल्या आहेत. त्यामुळे मी जाम खुश आहे. <laughs> Welcome, welcome, welcome to our show. मी तुम्हाला आता ताई म्हणू, मॅम म्हणू मला कळत नाहीये, पण असं मी जेव्हा तुमचा बायोडेटा वाचला तेव्हा मला असं साधारण एक भरून वगैरे आलं <laughs> की आता इतके छान छान लोकांनी पण रेकग्निशन दिलेलं आहे तुम्हाला, छान अवॉर्ड्स आणि इतकं एवढ्या स्तरावरती एवढं तुम्ही काम करताय, तर नक्की कसं इंट्रोडक्शन देऊ असं मला झालं. म्हणून मी हे छोटीशी माहिती दिली आणि आता मला तुमच्याच तोंडून, तुमच्या शब्दातून प्रवास ऐकायला आवडेल. त्याआधी मला एक प्रश्न पडलाय नेहमीचा, जो आजचा आपला विषय आहे तो म्हणजे, त्याआधी मी कोण हे सांगते. नमस्कार मंडळी, माझं नाव उर्मिला आणि welcome back to my podcast show the Urmila show. तर आजचा विषय आहे नक्की आॅरगॅनिक भाजी ओळखायची कशी. मॅम?
उर्मिला, सगळ्यात पहिला प्रश्न आणि तो मी म्हणेन की क्रिकेटच्या लँग्वेजमध्ये बॉडीलाईन बॉल पडलेला आहे.
<laughs>
<clears throat> खूप कठीण आहे.
ओके.
अगदी घरगुती लेवलला आपण म्हटलं की मी बाजारातनं काहीतरी सेंद्रिय आणलं आणि काहीतरी कन्व्हेन्शनल आणलं. रासायनिकला केमिकल फार्मिंग म्हणत नाही, कन्व्हेन्शनल फार्मिंग म्हणतात.
अच्छा.
त्याच्यामुळे सतत उल्लेख हा येईल की ऑर्गॅनिक वर्सेस कन्व्हेन्शनल.
ओके.
तर कन्व्हेन्शनल फूड आणलं किंवा कन्व्हेन्शनल फार्मिंगमधली भाजी आणली आणि ऑर्गॅनिक फार्मिंगमधली भाजी आणली, घरी आणल्यानंतर ती ओळखायची कशी?
बरोबर.
तर काही काही बाबतीतच काही मार्कर्स आपल्याला मिळतात.
ओके.
फॉर एक्झाम्पल, फ्रुट्स असतील तर त्याच्यावर कधी कधी खूप वॅक्सी कोटिंग असतं, जे चमकण्या, सो ते नसतं.
बरोबर. चमकण्यासाठी आणि सुंदर दिसण्यासाठी.
कधी कधी तुम्ही नेहमी आपण भाजी आणली किंवा काही, तर पहिल्यांदा आपण ती पाण्यामध्ये धुवून घ्यावी किंवा पाण्यामध्ये बुडवून ठेवावी.
अच्छा.
तिथे काही कलर्स निघतायत का हे बघावं.
अच्छा.
आणि तिसरी जी गोष्ट असते की बरेचदा आपल्याला भाजी ही थोडीशी इन्सेक्ट्सनी खाल्लेली, एक म्हणजे त्याला थोडी भोकं पडलेली वगैरे अशी असते. अशा वेळेला आपण ती रिजेक्ट करून टाकतो.
बरोबर.
इनफॅक्ट म्हणजे आम्ही जेव्हा सेंद्रियमध्ये इतके वर्ष काम करतोय तेव्हा आमचं म्हणणं असं आहे की ती तशी आहे कारण त्याच्यावरती कुठलेच फवारे मारले गेले नाहीत.
आणि त्यामुळे इन्सेक्ट्सनी ती थोडी खाल्ली.
बरोबर.
आणि आम्ही थोडंसं लोकांना आमचे विचार थोडे एक्स्ट्रीमिस्ट वाटतात, पण आमचं म्हणणं आहे की किड्यांनी खाल्ली, किडा सगळ्यात हुशार आहे.
<laughs> वा.
म्हणजे आम्ही बायोलॉजिस्ट नेहमी म्हणतो की आपण जर आत्ता 1 वर्षाचे असू तर किडे, इन्सेक्ट फॅमिली जी आहे ती 200 वर्षाची आहे.
बरोबर.
सो तेवढं त्यांच्याकडे एक्सपिरियन्स आहे आणि तेवढा जेनेटिक त्यांच्यामध्ये आपल्यापेक्षा जास्त इंटेलिजन्स आहे. त्यामुळे त्यांनी खाल्ली म्हणजे ती नक्कीच सेफ आहे आपल्यासाठी.
बरोबर बरोबर.
सो ही काही सिम्पल इंडिकेटर्स आहेत, पण सगळ्यांना असं वाटतं की केमिकल कन्व्हेन्शनल फार्मिंगमध्ये जी औषधं मारली जातात, पेस्टिसाइड्स असतात, हर्बिसाइड्स असतात, इन्सेक्टिसाइड्स असतात, ही मी घरामध्ये माझ्या भाजीमध्ये आहेत की नाही हे मी टेस्ट कसं करू, तर ते शक्य नाही आहे.
बरोबर.
त्या सगळ्या लॅब टेस्टच आहेत आणि ते प्रयोगशाळेमध्ये जाऊन आपल्याला नक्कीच बघता येतं. त्याच्यासाठीचे विशिष्ट ॲटॉमिक ॲब्झॉर्प्शन स्पेक्ट्रोफोटोमीटर, IEC वगैरे अशा टाईपचे खूप चांगले चांगले टेस्ट असतात.
टेस्ट.
त्याच्यामध्ये जाऊन आपल्याला त्याच्यात पेस्टिसाइड्स वापरलेले आहेत का, त्याचे रेसिड्यूज येत आहेत का, हे सगळं बघताच येतं.
अच्छा अच्छा.
त्याच्यामुळे घरगुती लेवलला आपण हेच म्हणू शकतो की मला सेंद्रिय भाजी आणायची आहे तर नो your farmer. मग तू कुठल्या शेतकऱ्याकडनं सेंद्रिय घेते आहे, त्या शेतकऱ्याच्या शेतावर जाऊन त्याची सेंद्रिय सिस्टीम बघून आली आहेस का?
वा.
तू स्वतः जाऊन त्याच्या शेताला सरप्राईज व्हिजिट्स दे.
ओ.
आम्ही असं त्या लोकांना सांगतो की द्या सरप्राईज व्हिजिट त्यांच्या आणि बघा, त्यांचे गोडाऊन्स चेक करा आणि बघा तिथे काही तुम्हाला chemical
Sample complete. Ready to continue?